कशाची पालन केलं? कशाची पालन केलं? आज्ञेचं पालन केलं. पतीला पाहिजे ना, नेऊन देणं माझं कर्तव्य आहे. ते कशासाठी काय करणार ते त्यांचं त्यांना माहिती. आलं लक्षात? बाहेर तिन्ही मला समजून घेतल्यामुळे आतमध्ये साखर नसताना मी तिला समजून घेतलं. ज्या दिवशी अशा प्रकारे नवरा बायकोला आणि बायको नवऱ्याला समजून घेते ना, त्या दिवशी तुम्ही तुमच्याच घरामध्ये सुखी असाल. बरं का? त्या दिवशी तुम्ही तुमच्याच घरामध्ये आणि तुमच्याच संसारामध्ये सुखी असाल. आणि संसार करता करता ज्या वेळेला अशी स्थिती आम्हाला प्राप्त व्हावी असं जर वाटत असेल तर त्यासाठी आम्ही तिथे आमच्या मुलाबालांसाठी करत असताना, आमच्या स्वतःसाठी करत असताना, आम्ही आमच्या देहासाठी करत असताना, अन्न वस्त्र आणि निवारा या तिन्ही गरजा पूर्ण होण्यासाठी आम्ही धावपळ करत असताना देवाला विसरता कामा नये. एकीकडे भगवंताचं नामस्मरण चालू ठेवून जे आम्ही कार्य करतोय ना, ती भक्ती देवाला आवडते. म्हणून पहिल्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबा म्हणतात, हेची थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची. कारण ज्या वेळेला आम्ही भगवंताचं नामस्मरण करत हे सगळं कार्य करतोय ना, त्यावेळेला त्याच्यामध्ये अडकलेलो नसतोय, त्याच्यामध्ये गुंतलेलो नसतोय. बरं का? संकल्पावी माया संसाराची. संसार कितीही केला नेटका तरी तो पांढरा फिकाच होत जातो, नाही का? किती रंग दिला तर त्याला कलर येतो, सांगा ना मला. एक तरी माणूस असा कोणी आहे का का शेवटी शेवटी तो बोलाय बस झाला बाबा, आता भरपूर केला संसार, मरेपर्यंत माणसाला सुटत नाही. सुटतंय? नाही सुटत ना माणसाला, मरेपर्यंत नाही सुटत माऊली, बरं का? जायची वेळ होते तरी सुद्धा त्याला ते सुटत नाही. तो काही ना काही सांगत असतो पोरांना, पोरांना हे करा, पोरांना ते करा. त्याला नाही जाता येत माळावर, त्याला नाही जाता येत शेतावर, त्याला नाही जाता येत तिकडे कुठे अजून मालकीमध्ये, कुठे माळ रानामध्ये, पण तरी तो पोरांना सांगतो असं करा, तसं करा, हे करा, ते करा, वय केली का नाही केली, ते चिरे बरोबर आहेत का, लक्ष ठेवा. अजून काय काय असेल ते अजून बऱ्याचशा गोष्टी असतात, बरं का. आणि मग ही माया आम्हाला काय करता आली पाहिजे? त्यागता आली पाहिजे. संकल्पावी माया संसाराची. हीच थोर भक्ती देवाला आवडते. आम्ही आमची भूक भागवता भागवता इतरांच्या भुकेचा विचार केला पाहिजे, बरं का. पूर्वीची लोक तशी होती ना, पाच जर माणसं घरात असतील ना तर कमीत कमी सात माणसांचा स्वयंपाक व्हायचा. माऊली खरं की खोटं आहे? आयत्या वेळेला दोन माणसं जर आली तर ती जेवून गेलीच पाहिजे, बरोबर ना? म्हणजे त्यामुळे त्या वेळेला माणसांना कुठल्याही प्रकारे काही कमतरता जाणवत नव्हती, कारण तुम्ही जेवढं देताय ना तेवढं भगवंत तुम्हाला देत असतात, बरं का.
आता ठीक आहे, अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, वाया घालवू नये. पण काही लोक ताटामध्ये हात धुवून ते ताट पुसून ना मग पितात, मुंगीला सुद्धा देत नाहीत. तुम्हाला माहिती आहे आपल्याकडून किती नकळत पुण्य घडतंय मामा. भारा घरा घरी आणता आणता कमीत कमी आश्चर्यभर धान्य आपलं रस्त्यामध्ये पडतंय. मामा खरंय की खोटं आहे? खरं आहे ना? ते पडतंय म्हणजे नुसतं असं पडत नाही काही, त्याच्यामध्ये अनेक पक्षा, अनेक प्राणी, अनेक छोटे छोटे कीटक त्याच्यावर पोट भरत असतात. आमची माय माऊली ज्या वेळेला घरामध्ये स्वयंपाक करते ना, त्यावेळेला थोडा थोडा तरी शिल्लक राहिला ना तर लगेच तसा सगळा गोळा करून बाहेर आणून ठेवते. रोजचं येणार एकदम कुत्रं ते खाऊन जाते. आपल्या मनातही नसतंय, आपल्या ध्यानातही नसतंय की हे पुण्यकर्म माझ्याकडून घडतंय म्हणून, खरकाटा म्हणून आम्ही टाकतोय. पण ते कुत्र्याची भूक भागवली जाते, त्या मांजराची भूक भागवली जाते, बरं का. अशा अनेक गोष्टी आहेत, अनेक गोष्टी आहेत अशा. आणि हे करता आलं पाहिजे आम्हाला. भुकेल्याची भूक जाणता आली पाहिजे, तहानल्याची तहान जाणता आली पाहिजे. आता मेल्यानंतर आम्ही पाणी देण्यामध्ये, जलदान करण्यामध्ये पुण्य समजतोय. असो आहे ते जलदान केलं पाहिजे, तर्पण विधी आहे ती केलं पाहिजे ते. पण त्याच्यात जेवढं पुण्य तुम्हाला मिळणार नाही ना, तेवढं जिवंत माणसाला पाणी पाजण्यामध्ये, तहानलेल्या माणसाला पाणी पाजण्यामध्ये पुण्य आहे, बरं का. एखादा माणूस आमच्यातून निघून गेला की मग त्याच्या नावाने आम्ही दान धर्म करत असतो, पण तो दान धर्म अशा ठिकाणी केला पाहिजे की ज्यांना भरपूर घरामध्ये सगळं काही पडलेलं आहे, सगळं काही भरपूर आहे, त्यांना कशाची कमतरता नाही आहे. त्यांना किती जरी तुम्ही दान दिलं, किती जरी किती जरी दिलं तरी त्याची किंमत त्यांना कळणार आहे का? पण आज अशी कितीतरी रस्त्यावर मुलं, लहान लहान मुलं झोपलेली आहेत, कडाक्याची थंडी आहे, त्यांच्या अंगावर तुम्ही नवीन ब्लँकेट नाही, तुमच्याच घरातला एखादा जुना जरी नेऊन टाकला ना तरी नवीनाची ऊब त्यांना देईल तो. आणि ते समाधान, ते आशीर्वाद आपल्याला लाभतील, ते आशीर्वाद आपल्याला लाभतील, बरं का. मग दान धर्मच जर करायचंय तर आम्हाला खऱ्या अर्थानं गरज आहे वृद्धाश्रमात, बरोबर की नाही? कुठं करायला करायला पाहिजे माणसाने दान धर्म? वृद्धाश्रमामध्ये, अनाथ आश्रमामध्ये खऱ्या अर्थानं आम्ही दान धर्म केला पाहिजे. आम्हाला जर दान धर्मच करायचा आहे ना तर एखादा खूपच आजारी आहे आणि त्याची परिस्थिती नाही आहे, मग त्या ठिकाणी आम्ही त्याला सहकार्य केलं पाहिजे. एखादा गरीब माणूस आहे, त्याच्या मुलीचं लग्न आहे आणि त्याची परिस्थिती नाही आहे, बरं का, मग त्या ठिकाणी आम्हाला काही सहकार्य करता आलं पाहिजे, दानच जर करायचं असेल तर. नाहीतर परवा एक आला होता सोनाराकडे चांदीची गाय मोडायला, काय समजतंय? ज्या गोमातेची पूजा करावी म्हणून आम्ही देवाऱ्यात ठेवण्यासाठी दिली, तो कुठे आला होता? सोनाराकडे गाय मोडायला आला होता. अशा बऱ्याच मोडल्या असतील त्यांनी, नाही? काय समजतंय का? महत्वाचा विषय असा आहे की आम्हाला संसार करता करता आम्हाला इतरांचाही विचार करता आला पाहिजे. त्याला म्हणतात संकल्पावी माया संसाराची. आणि त्या संसारात कार्य करत असताना आम्हाला कसं वाटलं, कसं राहिलं पाहिजे? ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ते असू द्यावे समाधान. देवाच्या कृपेने जे प्राप्त होतंय ते स्वीकारा ना, नाही का मौली? आपण त्या दिवशी पण बोललो, भाजी विचारून जो जेवायला येतो ना तो चटीसाठी जेवतो, बरोबर ना? आणि जो भाजी न विचारता येऊन बसतो, ताटाभोवती पाणी फिरवतो, हात जोडतो, देवाला नमस्कार करतो, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. काय वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता पोकाचे, जीवन करी जीवित अन्नय पूर्ण ब्रह्म. उदर भरण नोहे, मी माझं पोट भरण्यासाठी जेवत नाही, भगवंतानी जो होम यज्ञ लावलेला आहे ना त्याच्यामध्ये आहुती टाकायची म्हणून उदर भरण नोहे जाणी जे यज्ञ कर्म म्हणून या आहुती मी टाकत आहे. बरं का? दुपारच्या वेळेला आला तो शेतावरून, आल्यानंतर पायरीवर उभा असतानाच बाईला आवाज दिला, खूप भूक लागले, कडाक्याची भूक लागले, काय भाजी केले ग? नाही का? पायरीवरूनच आवाज दिला त्यांनी, भाजी काय केले? ती बोलली, मी बरंच इथे इकडे तिकडे बघितलं, पण मलाही वाटलं होतं चांगलं काहीतरी करावा, पण घरामध्ये बटाटीच होती, त्याच्यामुळे मग नाईलाजाने बटाट्याचाच रस्सा केला. बरं का? जशी बटाटी ऐकली याने तशी याच्या डोक्यातली काय <laughs> नाही का, थोडासा दनाफाना केला त्याने, बटाटीच ना ह्या ना त्या ना, तिकडे मर म्हणून काम करायचा ना, असा ना तसा ना, नाही का? थोडस वाद झाल्यानंतर घातली चप्पल, निघाला. बरं, निघाल्यानंतर एवढा लांब गेला का अभयारण्यात गेला तो. रागात माणूस कुठेही जातो ना, नाही का? रागामध्ये तो गेला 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 अभयारण्यात गेला. आणि अभयारण्यात गेल्यानंतर एक झाडाखाली बसला, हिरवीगार पानांनी भरलेला झाड, सावलीला बसला आणि बिचारा तिथेच झोपला. चप्पल घेतली उशाला, झोपला. आता झोपल्यानंतर नेमकं झालं काय, त्याच रस्त्यातून एक लाकूड तोड्या चालला होता, त्याचं काम झालं होतं सगळं काही, बरं का? आणि त्याच्याजवळ भाकरी भाजी होती. त्याने विचार केला की माझं काम आज लवकर संपलं, हा कोण बिचारा इथे झोपलेला आहे, कदाचित भुकेलेला असेल, त्याला काही मिळालंय नाही मिळालंय, म्हणून त्याने काय केलं, त्याची भाकरी भाजी त्याच्या उशाला ठेवली आणि तो लाकूड तोड्या निघून गेला. बाबा उठला तर खाईल तरी कमीत कमी, नाही का. पण त्याच रस्त्यातून तो लाकूड तोड्या निघून गेल्यानंतर दोन चोर आले. ते चोर आल्यानंतर तिथून जाता जाता त्यांनी बघितलं, म्हणे हा माणूस झोपलेला आहे, त्याच्या उशाला काय आहे, भाजी भाकरी आहे, आणि आपल्याला तर भूक लागली, आयती मिळाली ना. त्यांनी भाजी भाकरी घेतली, ती उघडली, पण खायची तेवढ्यात विचार आला त्यांच्या मनामध्ये, अरे आपण खाऊ बरोबर आहे, पण यांनी साल्याने काही टाकलं असेल तर, त्याच्यात काही जर टाकलं असेल यांनी, बरं का, तर मग मग शेवटी त्याला उठवला. उठवल्यानंतर त्याला विचारलं, ही भाजी भाकरी? बोलतो माझी नाही. आता बोलतो याच्या उशाला ना याची नाही बोलतो, म्हणजे शंभर टक्के यांनी काहीतरी टाकलाय, बरं का. <laughs> टाकलाय म्हटल्यानंतर मग त्याला खायला तर लावली पाहिजे. आणि होती नेमकी बटाट्याचीच भाजी. काय टाकून आलता घरच्या? दाट भल्या दाट भल्या चार पाच रट्ट मारून खायला लावले त्यांनी, नाही का. दोन चार घास खाल्लं कसं तरी, चप्पल घातली ना, घराच्या दिशेने निघाला. बोलतो आपली घरची बटाटी बरी येत, इथं मार इथं मार इथं मार खाऊन बोलतो खाण्यापेक्षा तिथं घरी बरी येत ना आपली बटाटी. काय घरी आला आणि जाता जाता बायको बोलली होती, आपल्या नशिबात नशिबातच आज बटाटी येते. त्याला आठवला, खरं हो का बोलतो, आज आपल्या नशिबातच काय होती बटाटी. मग इथे जगद्गुरु तुकोबा काय म्हणतात, ठेविल्यानंतर चित्ते असू द्यावे, समाधान मानता आलं पाहिजे, नाही का. जे मिळालंय ना त्याच समाधान मानता आलं पाहिजे, नाही का. आता लग्नाला पंचवीस वर्ष झाल्यानंतर जर त्याच्या मनात येत असेल का मामा सांगत होता बरोबर आहे, काय जमल का? एक सांगायचं म्हटल्यानंतर विषय काय माहितीये का तुम्हाला, तुमच्या संसारात जर सुखी आनंदी जर राहायचं आहे, आपल्याला आपल्या संसारात आपल्या घरात जर सुखाने आनंदात जर राहायचं आहे, तर त्यासाठी महत्वाचा विषय काय आहे की जसं भगवंताने आम्हाला ठेवलंय ना तसं राहता आलं पाहिजे. आणि ज्याने तसं राहण्याचा प्रयत्न केला ना तो आनंदी राहिलेला आहे, तो सुखी राहिलेला आहे, बरं का. ठेविल्यानंतर तैशीची राहावे, चित्ते असू द्यावे समाधान, बरं का. माणसाला तसं समाधान लवकर प्राप्त होत नाही, समाधानी लवकर होत नाही मनुष्य. त्याला कारण काय माहितीये का, माणसाचं चित्त ठिकाणावर नसतं. ज्याचं चित्त ठिकाणावर नाही ना त्याला कितीही भेटू द्या, कितीही मिळू द्या माऊली, बरं का, कितीही मिळू द्या, चित्त ज्याचं ठिकाणावर नाही ना त्याला कितीही मिळू द्या, बरं का. पंगतीमध्ये जर बसला ना तर एक लाडू त्याचा कधी होतच नाही. दोन तीन घेईल, एक दोन रुमालात पण गुंडलील, खाईपर्यंत तिथं खाईल.
लोक बघत बसतात, याचं चित्त ठिकाणावर नाही, चित्त ठिकाणावर नाही. हा लाडूचा विषय छोटा झाला समजा, नाही का, सहज झाला. हा एक सिद्धांत कळावा म्हणून दृष्टांत द्यावा लागतो, नाही का, आपल्याला समजावं बाकीच्या गोष्टी म्हणून दृष्टांत द्यावे लागतात. मुलगा दिवसभर जरी अभ्यास करत असेल पण चित्त जर ठिकाणावर नसेल तर, चित्त जर अभ्यासात नसेल, सगळं व्यर्थ आहे. म्हणून कुठलीही गोष्ट करत असताना आपल्या चित्ताला खूप महत्व आहे. म्हणून म्हटलेले चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. आम्ही नामस्मरण करतोय बरं का, पण नामस्मरण करत असताना आमचं ध्यान कुठं, तो डास कुठं बसतो, कुठं चावतो, मारायला भेटेल का? मग असा आम्ही रात्रंदिवस जरी नामस्मरण केलं तर काय भेटेल आम्हाला? नाही मिळू शकत. चित्त त्या ठिकाणी पाहिजे. तुम्ही रात्रंदिवस अगदी सतत सतत तासन तास बसायला पाहिजे असं काही नाही माऊली. तुमचं घर सांभाळा, तुमचं काम सांभाळा, आपला जो काही नोकरी धंदा असेल, व्यवसाय असेल, व्यापार असेल तो सांभाळा तुम्ही, आणि ते सगळं करता करता नामस्मरण करा. फक्त ते करत असताना चित्त ठिकाणावर पाहिजे आमचं. काही आलं का लक्षात? काही वेळेला काय होतंय माहितीये का, काही बोलतात ना असं, मुलीचं खूप चांगलं झालंय आमच्या, खूप चांगलं झालंय, सोन्यान पिवलं आहे, बंगले किती, गाड्या किती, माड्या किती, आणि काय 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 किती संपत्ती आहे ना, ती त्यांची त्यांनाच माहिती नाही, अगणित संपत्ती आहे. सासरा देव माणूस आहे, सासू लक्ष्मी सारखी बिचारी, घरदार सगळं चांगलं आहे, पण पाहुण्याचं चित्त संसारात नाही. सासरा देव माणूस असून काही फायदा आहे? सासू लक्ष्मी असून काही फायदा आहे? गाड्या, घोड्या, बंगला, माड्या, करोडो रुपयाचं सगळं काय आहे, धन दौलत किती आहे, संपणार नाही एवढी आहे, पण जे महत्वाचं पाहिजे तेच नाही आहे. तसं आमचं सगळं काही व्यवस्थित आहे, पण मनच जर व्यवस्थित नसेल तर, चित्तच जर ठिकाणावर नसेल तर परमार्थ घडेल, भक्ती घडेल? म्हणून चित्त महत्वाचं आहे. आणि त्या चित्ताला जर समाधानी ठेवायचं आहे तर आपल्याला भगवंतानी जसं ठेवलंय ना ते स्वीकारता आलं पाहिजे. ठेविले अनंते तैसीची राहावे, चित्ते असू द्यावे समाधान. अन्यथा काय माहिती आहे का, किती जरी उद्योग केलं आणि किती जरी उपद्व्याप केले आपण, किती जरी धावपळ केली जीवनाची, तरी सुद्धा काय आहे माहिती आहे का, धावपळच. संसार असा आहे ना की सुरुवातीलाही दुःख आहे, कारण संसार हे दुःखाचं मूळ सांगितलंय. संसार हे दुःखाचं मूळ, बरं का. आणि शेवट काय आहे माहिती आहे का, शेवट पश्चाताप आहे. संसाराचा शेवट काय आहे? ज्याने आध्यात्मिक कार्य केलं नाही ना, ज्याने देवाचं कार्य केलं नाही ना, ज्याने धर्माचं कार्य केलं नाही ना, त्याला शेवटी पश्चातापच आहे. म्हणजे जीवनभर ज्याने त्याने त्याने जे काही केलं ना, आयुष्यभर त्याने जे काही केलं ना, ते ते आठवत असतो मी काय काय केलं, आणि त्याचा पश्चाताप करत असतो. त्याचा शेवट पश्चातापात आहे.
आता फरक काय माहिती आहे का? संसार जर करायचा असेल तर संसारामध्ये परिस्थिती बघितली जाते, बरोबर आहे की नाही? आपण परिस्थिती बघूनच मित्र जोडतो ना, बरोबर आहे की नाही? परिस्थिती बघूनच आपण मित्र जोडत असतो. मित्र जोडताना आम्ही परिस्थिती पाहून मित्र जोडत असतो. दुसरं, सोयरे संबंध जोडताना सुद्धा काय पाहतो पहिले आम्ही? परिस्थितीच पाहतो ना. संसार करायचा म्हटल्यानंतर परिस्थिती, आणि परिस्थिती जर चांगली असेल, व्यवस्थित असेल तर तिथे अनेक लोक आकर्षित होतात, नाही का? समृद्धी आली तेव्हा किती लोक आकर्षित झाले, कुठे कुठे आकर्षित झाले, नाही? किती मित्र, किती नातेवाईक, सगळे सोयरे आप्तेष्ट, नाही का? अर्थात जेव्हा आमची परिस्थिती चांगली असते ना त्यावेळेला सगळे आमच्यावर प्रेम करत असतात, सगळ्यांना आम्ही आवडत असतो, नाही का? खरं तर परिस्थिती हे ना ती माणसाला माणसं ओळखायला शिकवते, बरं का माऊली? म्हणून संत काय म्हणतात माहितीये का, तुमच्या सुखाच्या वेळेला तुमच्या बरोबर कोण आहे ना, तुमच्या सुखाच्या कार्यक्रमांमध्ये किती माणसं जमा होतात ना ती कधीच मोजू नका. तुमच्या दुःखाच्या वेळी तुमच्या बरोबर किती असतात ना ही मोजता आली पाहिजे, ही मोजता आली पाहिजे. दुःखाच्या वेळी तुमच्या बरोबर किती असतात, तुमच्यावर जेव्हा प्रसंग येतो ना त्यावेळेला तुमच्या बरोबर किती असतात ना ही तुम्हाला लक्षात ठेवता आली पाहिजेत, ही तुम्हाला मोजता आली पाहिजेत. आणि जी दुःखाच्या वेळी तुमच्या बरोबर असतात ना त्यांना कधीही विसरता कामा नये, त्यांना कधीही विसरू नका, तुम्ही कधी विसरू नका. कारण सुखाच्या वेळी सगळेच आहेत ना, सुखाचे सांगाती सगळेच आहेत, नाही का? सुखाचे सांगाती सगळेच आहेत. दुःख में नये कोई, सुख के सब साथी, सुख के सब साथी, दुःख में नहीं कोई.
सुख के सब साथी, दुख में नहीं, में नहीं.
बरं का? सुखाच्या वेळेला सगळेच असतात, दुःखाच्या वेळेला मात्र मग काय होतं माहितीये का, ज्याचा तो विचार करत असतो, ज्याचा तो विचार करत असतो. पण त्याच वेळेला खरे आपले मित्र आपल्या जवळ असतात, आपले नातेवाईक आपल्या जवळ असतात, किंवा आपले जे जवळचे आहेत ते आपल्या जवळ असतात, आणि त्या वेळेला सहकार्य करता आलं पाहिजे. संतांचं म्हणणं काय माहितीये का, एखाद्याच्या सुखाच्या कार्यक्रमामध्ये, आनंद उत्सवामध्ये तुम्हाला नाही सहभागा होत, सहभागी होता आलं ना हरकत नाही, पण दुःखाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होता आलं पाहिजे, तिथे जाता आलं पाहिजे, बसता आलं पाहिजे, त्याला आधार देता आलं पाहिजे, बरं का, आधार देता आलं पाहिजे. आणि म्हणून मग संसार जो आहे ना तो आमच्या परिस्थितीवर अवलंबून आहे, परमार्थ परिस्थितीवर अवलंबून नाही, बरं का. देवाचं कार्य करायला तुमची काय परिस्थिती पाहिजे का तशी?
एखाद्याचा जर बहाणा असेल ना, नाही हो केलं असतं देवाचं पण आमची तशी परिस्थितीच नाही, आपण समजायचं याला करायचंच नाही. बरोबर आहे की नाही? आपण समजायचं याला करायचंच नाही, कारण देवाचं कार्य करायला, धर्माचं कार्य करायला परिस्थितीची गरज नाही. उलट अर्थी काही वेळेला तुमची परिस्थिती तुम्हाला ते करणं भाग पाडते. काय माऊली, उद्या येणारे गणपती आपल्या गावामध्ये सत्तर टक्के नवसाचे असतील, काय काहीतरी बोलणं केलं असेल तेव्हाच आणले असतील ना, कोणी आणायला लावले? परिस्थितीनेच ना, परिस्थितीनेच ना. एक सांगायची रीत म्हटलं, नवसाचे सगळे परिस्थितीने आणायला लावले. बरं का? खरं तर आध्यात्मिक क्षेत्रामध्ये परमार्थामध्ये परिस्थिती बघितली जात नाही. कोणीही कसाही जरी आला, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. फक्त अंतःकरणपूर्वक ज्याच्या मनामध्ये धर्मकार्य करण्याची प्रेरणा निर्माण झाली ना, मग त्याला संत आपलेसे करत असतात, संत त्याला जवळ करत असतात, त्याला मार्गदर्शन करत असतात. मग आत्म आम्हाला अध्यात्म जर करायचंय, भक्ती जर करायची, आम्हाला परमार्थ जर करायचा आहे, तर परिस्थिती नाही, आमची मनस्थिती चांगली पाहिजे. बरं का माऊली? ज्याची मनस्थिती चांगली आहे ना तो परमार्थ करू शकतो. त्याची परिस्थिती कशी पण असू द्या, मनस्थिती चांगली आहे ना तो इथे बसू शकतो, श्रवण करू शकतो. ज्याची मनस्थितीच चांगली नाही ना तो स्थिर नाही राहू शकत. बरं का? दुसरं, संसारामध्ये आम्हाला जर संसार करायचा असेल तर लोकांत पाहिजे. जेवढे सगळे सोयरे असतील, जेवढे मित्र परिवार असेल, जेवढा मोठा गोत असेल ना, तेवढे संसारा संसाराला मजा आहे. घरामध्ये जेवढी माणसं असेल तेवढी संसाराला मजा आहे ना. म्हणजे संसार लोकांतात करायचा असतो. संसारामध्ये लोकांतात मजा येते, परमार्थात एकांत पाहिजे. परमार्थ करायचा आहे ना, मग एकांत पाहिजे. आता एकांत म्हणजे एकटाच कुठेतरी जाऊन बसायचं असं नाही. मन स्थिर करता आलं पाहिजे, बुद्धी स्थिर करता आली पाहिजे, चित्त ठिकाणावर ठेवता आलं पाहिजे, आणि तात्पुरतं का होईना आपण सगळं विसरून आणि मग देवाशी एकरूप होता आलं पाहिजे. त्याला एकांत म्हणतात, त्याला एकांत म्हणतात. संसारात वाद आहे, संसारात वाद आहे ना, जरा कुठे मनाविरुद्ध झालं का लगेच वाद आहे, बरोबर आहे की नाही? परमार्थामध्ये संवाद आहे, परमार्थामध्ये संवाद आहे. परमार्थिक माणूस परमार्थिक माणसाला भेटला ना की तिथे संवाद चालू होतो, तिथे चांगल्या विचारांची देवाणघेवाण चालू होते, तिथे संवाद चालू होतो. बरं का? आता महत्वाचा विषय काय माहितीये का? संसारामध्ये वित्ताला किंमत आहे. ज्याच्या खिशात नाना त्यालाच येतो ना गाणं.
बरोबर की नाही? त्यालाच गाणं बोलता येतो. संसारामध्ये वित्ताला महत्व आहे, म्हणजे पैशाला महत्व आहे, परमार्थात चित्ताला महत्व आहे, परमार्थात चित्ताला महत्व आहे. म्हणून संतांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणून जगद्गुरु तुकोबा म्हणतायत की वाहिल्या उद्वेग दुःखची केवळ, संसारासाठीच फक्त आपण कितीही जरी करत राहिलो, कितीही जरी करत राहिलो तरी सुखाची आणि आपली भेट कधीही होणार नाही. भोगणे ते फळ संचिताचे. म्हणून जन्माला येताना आपण प्रारब्ध आणि संचित बरोबर घेऊन आलेलो आहोत. आता क्रियमान कर्म कर्म करतोय. या तीनच गोष्टींवर आपलं जीवन, आपलं आयुष्य अवलंबून आहे, आधारित आहे. बरं का माऊली? आपण जे जगतोय, वागतोय, सगळं काही कार्य करतोय ना, त्याला कारण म्हणजे या तीन गोष्टी आहेत. जन्माला येताना आपण दोन गोष्टी घेऊन आलोय, प्रारब्ध आणि संचित. आणि आता जे करतोय ना ते क्रियमान कर्म, क्रियमान कर्म. त्या क्रियमान कर्मावर आपलं अवलंबून आहे आपण कसं जगावं, कसं वागावं, पुढे कुठल्या प्रकारची गती आपल्याला प्राप्त होईल, कुठल्या प्रकारे पुढे मरणोत्तर आपली गती असेल, कैलासवासी, वैकुंठवासी, स्वर्गवासी की अजून कुठला काय काय प्राप्त होईल, ते आपल्या आता कर्मावर अवलंबून आहे, क्रियमान कर्मावर अवलंबून आहे. बरं का? जो सकाळपासून संध्याकाळपर्यंत राब राब राबतोय ना एखाद्याकडे, त्याला आशा असते, अपेक्षा असते की संध्याकाळी एकदा काम पूर्ण झालं की घरी जाताना मला शे पाचशे रुपये मिळणार आहेत. बरं का? ते कामावर अवलंबून असतंय त्याच्या, ते कामावर अवलंबून असतंय. तसं आम्हालाही या जगाचा निरोप घेता घेता काहीतरी मिळावं असं वाटत असेल ना, तर ती जाणीव ठेवून आम्ही काम केलं पाहिजे, कार्य केलं पाहिजे. शे पाचशे खिशात ठेवून जर जायचं असेल ना त्या प्रवासाला, बरं का, तर डोळ्यातून जरा कमी खर्च केला पाहिजे, कानातून जरा कमी खर्च केला पाहिजे, तोंडातून जरा कमी खर्च केला पाहिजे, जास्तीत जास्त गोळा करता आलं पाहिजे खर्च करण्यापेक्षा, नाही का माऊली? गोळा कधी करता येईल? जेव्हा आम्हाला सर्वत्र देवाची ओळख होईल, सर्वत्र आम्ही ब्रह्मकार्य अनुभवू, सर्वत्र आम्ही देवकार्य अनुभवू, बरं का, सर्वत्र आम्हाला देवाचंच ऐकायला मिळेल किंवा ऐकणं ही इच्छा आमच्या अंतःकरणामध्ये निर्माण होईल. जेव्हा बोलायचं तेव्हा फक्त आणि फक्त आम्ही देवाचंच बोलू, नामस्मरण करू ना, त्यावेळेला ते गोळा झालं जातंय. अन्यथा नको ते जर बघत बसलो, नको ते जर ऐकत बसलो, नको ते जर बोलत बसलो, तर मग त्याच्यातून काय होतंय, जे देवाने दिलंय त्याच्यातून ती खर्च झाली जाते, खर्च झाली जाते. संचित आणि प्रारब्ध क्रियमान कर्मावर अवलंबून आहे, ते वाढवायचं की घटवायचं, नाही का? एखादा मुलगा जेव्हा बाजारला जातो त्यावेळेला त्याच्या खिशामध्ये त्याचे वडील पैसे देत आहेत आणि काय सांगतायत, दादा तू चाललेला आहे, पैसे ठेव, तुला बाजारामध्ये कामा येतील, उपयोगी येतील, बरं का.
वडिलांनी दिलेले जे काही पैसे आहेत ते खर्च करण्याची जबाबदारी कोणावर आहे? मुलावर आहे. बरोबर आहे की नाही? खर्च करण्याची जबाबदारी मुलावर आहे. आता त्याने जर त्या ठिकाणी बाजारात जाऊन जर चांगल्या प्रकारे काहीतरी बुद्धी वापरून त्या पैशांचा जर सदुपयोग केला तर कदाचित येताना तो डबल घेऊन येऊ शकतो. बरं का माऊली? त्याच बाजारातून काहीतरी खरेदी करायचं, तिथेच बाजूला कुठेतरी बसायचं आणि ते डबल भावात विकायचं. बुद्धी पाहिजे ना, म्हणजे सद्बुद्धी काहीतरी पाहिजे ना त्याला तिथे त्या ठिकाणी, जे काय असेल ते समजा जर त्याच्यामध्ये वाढवायचंय तर. पण त्याला तशी बुद्धी न सुचता जर जाता जाता जर त्याने हे दिसतंय घे, ते दिसतंय घे, हे खरेदी कर, ते खरेदी कर, हे खा ते खा, असं करता करता जेवढे आहेत तेवढे संपवले तर मग येताना कोणाकडून तरी उसने घ्यावे लागणार आहेत, कमीत कमी तिकिटापुरतं तरी दे बाबा. ऐकताय का? फरक काय आहे माहितीये का? तिथे तुम्हाला उसने घेता येतील परतीच्या प्रवासाला.